हॅलो सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही ब्लाऊज मी इथं कटिंग केलेला आहे त्याला अस्तर कशा प्रकारे मी जॉईन केलेला आहे त्याचा व्हिडिओ हा शूट केलेला आहे. ओके, आणि ह्याच्यामध्ये आपण काम करता करता काही गोष्टीची गप्पा मारणार आहोत. टेलरिंग व्यवसायाबद्दल आपण गप्पा मारणार आहोत. टेलरिंग व्यवसाय कशा प्रकारे स्टार्ट करायचा ह्या विषयावरती आपण डिस्कस करणार आहोत. ओके, पण त्याच्याबरोबर कामही जे मी काम करते ते सुद्धा बघा, म्हणजे कसं ऐकायलासुद्धा चांगलं वाटेल आणि बघायलासुद्धा चांगलं वाटेल, म्हणजे दोन्ही काम आपण शिकणार आहोत. ओके, आता टेलरिंग व्यवसाय जर तुम्हाला करायचा असेल तर तो सुरुवातीला तर तुम्हाला काही ना काही म्हणजे असं बेसिक गोष्टीचं नॉलेज असणं खूप जास्त गरजेचं असतं. बेसिक नॉलेज म्हणजे असं नाही आहे की बेसिक नॉलेज म्हणजे काय ते आधी समजून घ्यावं. बेसिक नॉलेजमध्ये तुम्हाला साधा ब्लाऊज, आपला कटोरी ब्लाऊज, प्रिन्स कट ब्लाऊज किंवा ह्या सगळ्या गोष्टीचं बारीकसारीक गोष्टीचं म्हणजे नॉलेज असणं गरजेचं आहे. ते नॉलेज कशामुळे येतं? ते नॉलेज प्रॅक्टिसमुळे येतं. तर ते प्रॅक्टिस कशा प्रकारे करायचं? डेली एक टार्गेट घ्यायचा की एक एक ब्लाऊज मला कटिंग करून शिवायचं आहे. ओके, एका दिवसाला नाही तुम्हाला जास्त वाटत असेल तर तुम्ही 2 दिवसाला करा. ती 2 दिवसाला पण डेली तुमच्या हाताखालून एखादा ब्लाऊज गेला पाहिजे. त्याच्यानुसारच तुमच्या ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही ऑब्झर्वेशन करा की पहिल्या दिवशी माझा ब्लाऊज कसा होता आणि जवळजवळ 2 महिन्यानंतरचा माझ्या ब्लाऊजचं फिनिशिंग कशा प्रकारे आलेलं आहे. आणि जे मी आत्ता जे स्टिचिंग करते ते सुद्धा माझं तसंच झालं आहे की मी प्रॅक्टिस करून करून मला यायला लागलं. आणि असं काही नाही आहे की मला ती गोष्ट जमेल की नाही, 100% जमणार आहे. कारण की जे पण काम आपण मनापासून जर आपण ट्राय करत राहिलो की आपल्याला ते काम जमतं म्हणजे जमतंच, बरोबर ना? कधीच असं नाही विचार करायचं की मला ते काम जमणार आहे की नाही, मी ते काम करू शकेल की नाही, असं नाही. कुठलंही काम तुम्ही जर एकदम मनामध्ये ठामपणे निर्णय घेतला की ते काम जमणार आहे, बरोबर? तसंच जर तुम्हाला टेलरिंग व्यवसाय जर तुम्हाला घरगुतीमध्ये चालू करायचा असेल तर तुम्ही आधी ह्या मेन पहिल्या पॉईंटवरती फोकस करा. हा पॉईंट तुम्ही जर फोकस केलात, प्रॅक्टिस प्रॅक्टिस आणि नेहमी प्रॅक्टिस ह्या गोष्टीवरती जर फोकस केलात तर पुढच्या गोष्टीचं मी हळूवारपणे तुम्हाला नॉलेज देणारच आहे. पण सगळ्यात पहिल्यांदा प्रॅक्टिस करणं खूप जास्त गरजेचं आहे. ओके, आता जो माझ्याकडे ब्लाऊज जो दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये तो एका कस्टमरचा आहे. ओके, साडीवरती तो एका कस्टमरचा ब्लाऊज आहे. आणि मला आपण कसं करतो, एखाद्या कस्टमरने आपल्याकडे काम दिलं ते एकदम टापटीपणे असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर कपडा इकडे तिकडे चुरगळत असेल तर आपल्याला इस्त्री मारून त्याला आपल्याला एकदम प्रॉपरली आपलं काम करून दाखवणं गरजेचं असतं. ओके, अशा प्रकारे फिनिशिंगच्या दृष्टिकोनामध्ये या बारीकसारीक गोष्टी लक्षात घेणं खूप जास्त गरजेचं असतं.
आणि असं नाही आहे की मला लगेच जमलं, मलाही खूप टाईम लागला. मलाही मी स्वतःला 1-2 वर्ष दिली की मला ह्या कामामध्ये परफेक्शन येण्यासाठी मी स्वतःला एक टार्गेट दिला, एक टाईम पिरियड दिला की मी एवढ्या टाईम पिरियडमध्ये सगळ्या गोष्टी शिकणार. तेव्हाच मला ह्या कामामध्ये सगळ्या गोष्टीचं नॉलेज येत गेलं. अजूनही आहे, अजूनही असं वाटतं की अजूनही शिकत राहावं, कारण की जितकं आपण शिकत राहू तितकं आपल्याला नॉलेज येतं. आणि असं नाही आहे की तो माणूस एकदम परफेक्ट होऊन जातो. परफेक्ट म्हणजे काही ना काही गोष्टी राहूनच असतात, बरोबर ना? म्हणून आपण डेली डेली गोष्टी शिकत राहायच्या की मला हे आता जमत नाही आहे, मग मी त्या गोष्टीसाठी नेहमी ट्राय करत राहील, म्हणजे मला ते काम जमणार आहे. ओके, आता मला आता आपण जर नेहमी ट्राय करत राहिलो तर आपल्याला इतकं कॉन्फिडंट वाढतो की आपण कामाबद्दल नेहमी स्वतःवरती विश्वास ठेवतच असतो की मला ते काम जमणार आहे. ओके, सुरुवातीला मी कस्टमरची ब्लाऊजं घ्यायची त्यावेळेला मलासुद्धा भीती वाटायची की कोणाचा काय प्रॉब्लेम झाला तर, पण नंतर विचार केला स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि बरोबर आपलं काम करत राहायचं. तशाच प्रकारे मीसुद्धा आता मी तशाच स्वतःवरती विश्वास ठेवून मी माझं काम सुरुवात केली आणि स्टार्ट केले. तेव्हापासून परफेक्शनही म्हणजे कस्टमरला आवडतं तितकं मी माझ्या बाजूने काम देण्याचा प्रयत्न करते. आणि असं कुठलाच टेलर नाही आहे की जाणून बुजून कपडा खराब करण्याच्या मूडमध्ये असतो, असं नाही आहे. पण कस्टमरला असं वाटत असं की कुणी म्हणजे असं कुठे लूज वगैरे झाला की ब्लाऊज बिघडलं, तर असं नसतं. कधी आपण कस्टमरला समजून घेणंसुद्धा गरजेचं आहे. ते त्यांचं जर गरम डोकं झालं असेल तर आपण शांततेत ऐकून घ्यायचं आपलं, आपण गप्प राहिलेलं सगळ्यात बेस्ट. ओके, काहीच नाही बोलायचं, आपलं काम आहे, आपण करत राहायचं, कोणी कितीही काही बोललं तरी. कारण की जेव्हा तुम्ही नवीन सुरुवात करता त्यावेळेला तुम्हाला खूप जणं अशी येऊन बोलणारी असतात, त्याच्यामुळे आपण डिमोटिवेट नाही व्हायचं. त्याच्यातून आपण काय शिकलो हे जास्त गरजेचं असतं की आपण आपल्या कामामध्ये फोकस करणं. असं नाही की मला कोणी काही बोललं म्हणून मी ते काम सोडून देणार, आता मी करणार नाही, असं नाही डोक्यामध्ये घ्यायचं. आपलं काम सातत्याने करायचं. आज उद्या ती लोकं बोलतात, उद्या आज बोलतात, उद्या नाही बोलणार. ओके, आपलं काम बघून. ओके, पण काम सोडून दिलं तर हा पर्याय नाही आहे आपल्या कामामध्ये. काम सोडून दिलं की मग जे लोक आपल्याला हसणारे असतात त्यांना असं वाटतं, हां बघा मी बोलली होती ना हिला हे जमत नाही आहे म्हणून हिने सोडून दिलं. तर तसं नाही, समोरची माणसं कितीही बोलू द्या, आपण आपल्या मनामध्ये जिद्द ठेवायची की मला ते काम जमणार म्हणजे जमणार आहे. तसंच मी सुद्धा माझ्या नवी जेव्हा सुरुवात केली होती त्यावेळेला मी सुद्धा प्रयत्न केला. म्हणजे आता चुका होते ना, नेक्स्ट टाईम माझ्याकडून ही चुका नको व्हायला. अशा प्रकारे मी काही काही गोष्टीची काळजी घेतली आणि तुम्हालासुद्धा माझ्या व्हिडिओच्या थ्रू वेगवेगळ्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करणार आणि तुम्हालाही त्या गोष्टीचा फायदा 100% होणार होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ माझी लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा वेगवेगळ्या गोष्टीचं नॉलेज आणि माहिती मिळेल. ओके, अशा प्रकारे माझा ब्लाऊजला सुद्धा अस्तर लावून गप्पा मारत झालेला आहे आणि ब्लाऊजचा कलर मला खूप जास्त आवडला आहे आणि त्याच्यामुळे खूप मजा येते. आणि असे कपड्यांचं शिवायला तर खूप भारी वाटतं, कारण की कपड्याला जास्त सरकत नाही आणि खूप सुंदर पद्धतीमध्ये ब्लाऊज बसतो. Thank you for watching. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.